चला मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पक्ष्यांविषयी अत्यंत महत्त्वाची माहिती. या व्हिडिओमधील प्रश्नमंजुषांपैकी आपले किती उत्तरे बरोबर येतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न क्रमांक 10, पोपट कोणत्या प्रकारचा अन्न खातो? ए मांसाहारी, बी शाकाहारी, सी सर्वभक्षी, डी कीटकभक्षी. योग्य उत्तर बी शाकाहारी. प्रश्न क्रमांक 11, कोणता पक्षी पाण्यात मासे पकडतो? क बगळा, ख हमिंगबर्ड, ग कोकिळ, घ सुतार. या प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या. नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.